नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर संस्कार किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहे मस्त हेल्दी आणि टेस्टी अशा पनीर रोलची रेसिपी. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात. तर इथे आधी मी साहित्य दाखवते तुम्हाला. तर इथे मी शिळ्या चपाती होत्या माझ्याकडे 3, त्याच घेतलेल्या आहेत. तुम्ही हव्या तर ताज्याही बनवून घेऊ शकता. एक 2 शिमला मिरची लांब कट करून घेतलेली आहे मी. कांदा, टोमॅटो आणि कांदा पण लांब लांब कट करून घेतला आहे. चाट मसाला आहे, पिझ्झा पास्ता सॉस घेतलाय मी. तुमच्याकडे नसेल तर शेजवान चटणी यूज करू शकता तुम्ही. मेयोनीज घेतलेले आपण, चिली फ्लेक्स घेतले, तर पनीर घेतले क्यूबमध्ये कट करून आणि 1 चमचा गव्हाचं पीठ घेतले, मीठ आहे, काळी मिरी घेतली एक 10-12 बारीक कुटून आणि बटर लागणार आहे आपल्याला आणि हिरवी चटणी लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलाय, हिरवी मिरची घेतली आहे, लसूण आणि आलं घेतलेले आहे. तर एक अर्धा इंच आलं आहे, 4-5 पाकळ्या लसूण आहे आणि एक 4 हिरवी मिरची घेतलेली. आता आधी आपण ते चटणी बनवून घेऊया. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. तर अशी थोडीशी दाटसरच चटणी हवी आपल्याला. आणि आता पेस्ट बनवून घेऊयात आपण जे गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याची. तर अगदी 1 चमचाभरच मी घेतलेलं आहे आणि एक चिमूटभर फक्त मीठ घालायचंय त्याच्यामध्ये. तर खूप पातळ अशी पेस्ट नाही करायची, थोडीशी दाटसरच आपल्याला ती पेस्ट हवी. आता हे पण ठेवून देऊयात आपण बाजूला. आणि आता आपल्याला पनीरची स्टफिंग तयार करायची आहे. तर मी इथे एक 4 चमचे पिझ्झा पास्ता सॉस ॲड करते. तर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप दोन्ही एकत्र करून ॲड करू शकता. आणि मेयोनीज घातलेले आहे, तर एक 2 ते 3 चमचे मेयोनीज घेतले मी इथे. आता चिली फ्लेक्स ॲड करते थोडीशी चवीसाठी, चाट मसाला ॲड करते आणि जी काळी मिरी आपण कुटून ठेवली होती ती ॲड करते. आता एक चमचाभर फक्त आपल्याला हिरवी चटणी घालायची आहे. आता हे सगळं छान एकजीव करून घेऊया आपण. तर मीठ मी अगदी एक 2 चिमूट घालतेय, कारण जे आपण सगळे सॉस घातलेले आहेत, मसाले घातले आहेत, त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही मीठ ॲड करा, जर नाही जरी केलं तरी काहीच हरकत नाही. आता इथे जवळजवळ आपलं सगळं झालेलं आहे स्टफिंगची तयारी करून. आता एक चपाती घेऊया, त्याला हिरवी चटणी लावायची आधी आपल्याला व्यवस्थित. तर अर्ध्या बाजूलाच मी लावते, पूर्ण लावत नाहीये कारण आपल्याला ती रोल करायची. तर व्यवस्थित चटणी लावून घेऊया सगळीकडे. आता पनीरची स्टफिंग करूयात आपण त्याच्यामध्ये. तर तुम्हाला हवं तितक्या प्रमाणात तुम्ही त्याच्यामध्ये स्टफिंग भरू शकता.
तर खूप मस्त होतात हे रोल आणि चवीलाही खूप भारी लागतात. आता याच्यावरती बारीक पातळ कट केलेली शिमला मिरची ॲड करूयात, कांदा ॲड करूयात आणि टोमॅटो पण ॲड करूयात. तर आत्ताच तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टोमॅटो केचप पण ॲड करू शकता, पण मी आत्ता नाही केलेले. आता तिथे थोडीशी कोपऱ्याला आपल्याला थोडीशी पेस्ट लावायची आहे, कारण आपण जेव्हा रोल बंद करू तर तो उघडला नाही पाहिजे त्यासाठी. आता घट्ट असा आपल्याला रोल बंद करायचा आहे आणि पॅक करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा आपला रोल झालेला आहे. तर असेच मी बाकीचे पण सगळे रोल बनवून घेते. बघू शकता इथे मी सगळे रोल बनवून घेतलेले आहेत मस्त. आता एक पॅन गरम करत ठेवूया आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एक चमचाभर एवढं मी बटर ॲड करते. तर शक्यतो बटरमध्येच तुम्ही हे शॅलो फ्राय करून घ्या, चवीला खूप छान लागतं. आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे, खूप मोठा गॅस करायचा नाही अजिबात. आणि दुसऱ्या बाजूने आपण बटर लावून घेऊयात त्याला. तर करायला अगदी सोपी आणि खूप हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. ही मुलांना तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता, नाश्त्यालाही खाऊ शकता. आता ही एका बाजूने शेकून झाले, आता आपण बाजू पलटून घेऊयात आणि असंच आपल्याला चारी बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचे. आता हे झालेलं आहे, मी काढून घेते. इथे रोल रॅप करण्याच्यासाठी तुम्ही बटर पेपरचा यूज करू शकता, माझ्याकडे आता नव्हतं म्हणून मी नाही केलं. तर व्यवस्थित शक्यतो चारी बाजूंनी शेकून घ्या, म्हणजे छान क्रिस्पी होतील ते. तर आता मी तुम्हाला एक कट पण करून दाखवते. खरं तर खूप गरम आहे ते आता, थोडंसं नॉर्मल झाल्याच्या नंतर तुम्ही कट करून घ्या आणि थोडासा दाता असलेला चाकू असेल तर त्याने कट करून घ्या, कारण प्लेन चाकूने कट व्हायला थोडासा प्रॉब्लेम येतो. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं स्टफिंग झालेलं आहे आपलं आणि खूप सुंदर दिसतात रोल आणि चवीला तर एकदम भारी लागतात. तुम्हाला मी जवळून दाखवते. तर अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी नक्की करून बघा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण आपल्या रेसिपीचे व्हिडिओ अपलोड होतील तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर तोपर्यंत मस्त राहा आणि खुश राहा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. तर पुन्हा एकदा भेटूयात आपण अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत.